जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री मदनराव कुलकर्णी, चेअरमन, जिल्हा ST प्रवासी मंडळ, जालना यांना राष्ट्रीय स्तरीय भारतीय संविधान सन्मान गौरव पुरस्कार प्रदान झाला. 26/10/2025 रोजी कोल्हापूर येथे मराठी पाऊल पडतं पुढे या सन्मान सोहळ्यात कोल्हापूर येथील सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, निर्माता वरील जुळली गाठ मालिकाचे श्री संजयजी मोहिते सर यांच्या शुभहस्ते भारतीय संविधान सन्मान गौरव पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी स्वागत अध्यक्ष व आयोजक प्राध्यापक डॉक्टर BN Kharat sir, युवा पुरस्कार विजेता, महाराष्ट्र शासन, सिंधुदुर्ग, प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती रजनी शिंदे, समाजसेविका, इचलकरंजी, स्वातीताई तरडे मॅडम, संस्थापिका, विसावा आश्रम, पुणे, गीतांजली डोंबे, सुप्रसिद्ध अभिनेत्री, कोल्हापूर, श्री यशवंत शेळके, अध्यक्ष, बलुतेदार महासंघ, महाराष्ट्र राज्य, कोल्हापूर, श्री भालचंद्र उसगावकर, गोवा राज्य, वर्षा उसगावकर, नम्रता पाटील, बुलढाणा, नम्रता माने, कोल्हापूर. सहभागी संस्था जय मल्हार सामाजिक संस्था, कोल्हापूर, बलुतेदार महासंघ, कोल्हापूर, संकल्प सेवा फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, जिद्द फाउंडेशन, कोल्हापूर यांच्या संयुक्त सौजन्याने हा पुरस्कार देण्यात आला. मदनराव कुलकर्णी यांनी गेल्या 40 वर्षांच्या समाजसेवेत या लोकसेवेत विशेष योगदान कार्य करीत असताना भारतीय संविधान सेवाभावी कार्यात सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी जाणीव जागृतीचा विशेष योगदान व सेवादान दिल्याबद्दल वरील तीनही संस्थांनी त्यांच्या योगदान कार्याची दखल घेऊन त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं. पुरस्काराचं स्वरूप सन्मानपत्र, ट्रॉफी आणि कोल्हापुरी फेटा असून 2017मध्ये महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज उत्थान पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं. आतापर्यंत त्यांना महाराष्ट्र भूषण, आदर्श सरपंच गौरव पुरस्कार, राष्ट्रीय शाहू प्रेरणा पुरस्कार असे 159 पुरस्कार मिळाले. पुरस्कार हे प्रेरणा देतात. प्रेरणेने राष्ट्र महान बलशाली व्हावा व इतरांना प्रेरणा मिळावी याच उद्देशाने सामाजिक संकल्पनेतून अपेक्षा असून पुरस्कार मिळाल्याबद्दल महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून अभिनंदन करणारे प्रमुख नामवंत सुप्रसिद्ध कवयित्री सिनेस्टार शशिकला गुंजाळ पाटील, वांगी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव, तसेच श्रीमती लक्ष्मीबाई पाटील लोखंडे, महाराष्ट्र शासन महिला शाहिरा, मुंबई, श्रीमंत पाटील ढवळे, कवी साहित्यिक पत्रकार, जालना, मनीषा कांबळे, कवयित्री, Yavatmal, Vishnu Gopane, reporter, Maharashtra news channel, Pune, Mahadu Suradkar, chairman, Maharashtra राज्य ग्रामीण व शहरी श्रमिक इमारत बांधकाम कामगार संघ, छत्रपती संभाजीनगर, कुसुम देशपांडे मॅडम, कवयित्री, छत्रपती संभाजीनगर, श्री महादेव पाटील बर्डे, राष्ट्रपती पुरस्कार विजेता, भारत सरकार, फत्तेपूर, जिल्हा जालना, अनेक प्रतिष्ठित नागरिक मान्यवरांनी अभिनंदन याचा वर्षाव केला. सत्यमुख प्रतिनिधी मदनराव कुलकर्णी, तळेगाव, जिल्हा जालना.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.